परमपूज्य वैकुंठवासी हरिभक्तपरायण अमृत महाराज नरखेडकर यांच्या कृपाशीर्वादाने संतांच्या पुसत चाललेल्या पाऊल खुणांची ओळख संसारी जीवनाला व्हावी या पवित्र दृष्टीने श्री शिव महापुराण कथा ज्ञानयज्ञ सप्ताह संपन्न झाला. देवाची पालखी मिरवणूक शिवमंदिरातून निघून संपूर्ण गावात दिंडी आणि ढोल ताशाच्या गजरात शिवमंदिरात पालखी परत आल्यानंतर हरिभक्त परायण भीमरावजी महाराज कोठे यांचे काल्याचे कीर्तन संपताच दहीहंडी फोडण्यात आली. त्यानंतर लगेचच महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ 3 ते 4 हजार भाविक भक्तांनी घेतला. हा सप्ताह यशस्वीतेसाठी तरुण मित्रमंडळ, श्रीमद भागवत सप्ताह समिती आणि समस्त गावकरी मंडळ यांनी परिश्रम घेत हरिनाम सप्ताह साजरा केला. यावेळी कथावाचक हरिभक्त परायण रोहित महाराज तावरे यांनी मार्गदर्शन केले. प्रतिनिधी सहदेव वैद्य, NTV news Marathi, Narkhed, Nagpur.